लग्नाचे आमिष दाखवून एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर माहिती आज रविवार दिनांक पाच मे रोजी माध्यमांना पोलिसांनी सकाळी दहा वाजता दिली आहे. लग्नाचे आमिष दाखवून एका अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. हा प्रकार बीड जिल्ह्यातील आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडला आहे. संबंधित मुलीची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर ती गर्भवती असल्याची देखील धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकाच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका सतरा वर्षाच्या मुलीला तिच्या घराशेजारीच राहणाऱ्या एका तरुणाने पळवून नेले. तेथे तिच्यावर अत्याचार केला. संबंधिताने तिला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेल्याचे तिने तक्रारीत नमूद केले आहे. या प्रकरणी संबंधितावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पीडितेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. मात्र पीडिता ही गर्भवती असल्याच्या अहवालातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणात पीडितेच्या तक्रारीवरून आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करत एकाच्या पोलिसांनी बेड्या ठोकून मुसक्या आवळल्या आहेत, अशी माहिती आष्टी पोलिसांच्या वतीने माध्यमांना आज रविवार दिनांक पाच मे रोजी सकाळी दहा वाजता दिली आहे.